आज या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर राशन दुकानदाराच्या विरोधात उपोषणाला बसलेले काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही कशा संदर्भात उपोषणाला बसला आहात आणि किती दिवसापासून?
उपोषणाला आम्ही काल 11 वाजल्यापासून बसलेलो आहोत.
आजपर्यंत म्हणजे असं तहसील कार्यालयाचं कोणी आणखी दखल घेतली नाही किंवा कोणी भेटायला आलं का?
हा? नाही, भेटा आलते, पण त्यांचं मान्य नाही आम्हाला.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे की आम्हाला जे आता त्यांनी अर्ज दिलता, आम्हाला कायमस्वरूपी पर्याय व्यवस्था पाहिजे. काय की ज्या त्या बारीस तसंच म्हणजे 2010 पासून आम्ही जातो ह्या दुकानदाराविषयी. हा, म्हणजे त्याला मोठं करायला तुम्ही तहसीलवाले त्यांना मोठं करायला, आम्ही काय करायचं गरिबांनी? हा.
बऱ्याचशा ग्रामस्थांना आतापर्यंत जवळपास 100 अर्ज, 110 का 12 अर्ज.
117 अर्ज आहेत साहेब माझ्याकडे. हा, काय करायचं? एवढे अर्ज असून तुम्ही तहसीलदार साहेब काहीच कारवाई करीत नाहीत म्हणलं काय करायचं आम्ही? हा, कुठं न्याय मागायचा आम्ही?
मध्यंतरी तलाठी वगैरे वाटप करण्यासाठी आलती.
हो, त्या टायमाला बरोबर दिला ना.
तलाठी आल्यानंतर त्यांना पण म्हणजे 4-4 दिवस फिरवतो की आज मी गावाला गेलोय.
कुठं माझी तारीखच आहे आणि कुठं काय आहे.
आणि ते तर गावातच असतो, पण त्यांना सांगतो आणि रानात जाऊन बसतो किंवा फोन बंद ठेवतो, असे कारण सांगून ते.
आता आम्हाला मध्ये साहेबांनी बोलवलं, मध्ये बोलवून आमचे सगळे मान्य मान्य केलं आम्ही त्यांचं की ते म्हणले कायमस्वरूपी पर्याय व्यवस्था करताव आम्ही. मला लेखी द्या, लेखी दिली फक्त. म्हणले सगळे दुकान कायमस्वरूपी म्हणले नाही, असं नाही. त्यांनी म्हणलं खाली लिहून द्या म्हणलं, तिथं म्हणले नाही, तर आल्यावर काय लिहून देत नाहीत मग? म्हणजे हे मॅनेज झालेले आहेत ना सगळे.
त्यांच्याकडून तुम्हाला लेखी हवं.
आम्हाला लेखी पाहिजे कायमस्वरूपी. आमचे जी 110 असू अगर 120 असू कार्ड, तेवढ्याचा माल कायमस्वरूपी दुसऱ्या दुकानाला येणे. हे काय करायचं? ज्या त्या बारीत गेल्या 2 वर्षाखाली 11 महिने पर्याय व्यवस्था होती, त्या टायमाला काय केलं? डबल त्याच्याकडेच गेली ना मग. ज्या त्या वर्षाला आणि 2 वर्षासारखं ती मध्ये कवर यायचं तशी इथं. हा.
दुसऱ्या कुणालाही राशन दुकान चालवायला द्यावा असं तुमची इच्छा आहे?
हो, कुणालाही द्यावा.
Licence cancel.
कुणाला बी द्यावा. आम्ही म्हटलं होतं आमच्यातलं द्या, कुणाला बी द्या तुम्ही, तहसीलचा माणूस पाठवा तुम्ही.
यापुढे तुम्ही तुमची समजा पुढील वाटचाल काय असेल?
आम्हाला जर इथं जर न्याय नाही भेटला, एकतर आम्ही कलेक्टर ऑफिस पाशी बसणार, नाहीतर डायरेक्ट औरंगाबादला जाणार आहे. आणि तिथं बी नाही भेटलं तर का मंत्रालयामध्ये जाऊन बसणार का? पण न्यायच घेऊन जाणार आहोत गावाकडे. इथून असं माघारी जाणार नव्हतं आम्ही. आणि कोण किती जण हे करा येते ते बघू पुन्हा ते.
बेमुदत बंद आहे.
हा, बेमुदत बोल.
पाहिलं तुम्ही, राशन दुकानदाराच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बरेचसे ग्रामस्थ बसलेले आहेत.
हो.
कुणीही त्यांची दखल घेत नाही आणि बेमुदत उपोषण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण केज तहसील कार्यालयासमोर आहात.
आता मधी तहसीलदार साहेबापाशी आम्ही सगळेजण गेलतो. मध्ये जर कोणी बोलायला दुसरं, आता बोलताना माणूस बोलतेच ना, त्याला म्हणायचे एक जणच बोला, जर जोरात बोलायले मग आम्ही कुणाकडे न्याय मागा जायचं सांगा ना तुम्ही. हा, पुन्हा आडवं रजिस्टर मागितलं तर काय म्हणताय, माझ्या बापानं बाई ठेवली होती कुठं दुसरीकडे, तिकडे जळून गेलं, पुन्हा बापाकडे आहे माझ्या, मला काय माहित नाही म्हणते. म्हणजे आडवं रजिस्टर दुकानदाराला मागितलं की तसे शब्द वापरतो. पुन्हा हा, पुन्हा जर काय जर म्हणलं तर खासदार माझा आहे म्हणतं, काय करायचं ते करा म्हणतो, विचारा सगळ्याला म्हणतं का नाही?
कोणाला धमकी देत नाही.
हा?
दुकानदाराचं नाव काय?
प्रकाश छत्रपती शिंदे. वारसा हक्कान दुकान आलेलं आहे, वारसा हक्कान दुकान आलं त्याच्याकडे कागद यावं लागते ना. हा, आता एक शब्द जर विचारलं तुम्हाला, जर घरी जर काय जर आईने शिकविलं असतं खायला, बायको तीच खाऊ घालणार ना, का बायको दुसरं करून खाऊ घालते काही? हा, मग हे कसं करायचं नाही? हे कवर लोकांनी यायचं 2010 पासून येत अशी येते तर. हा?
आणि
हा?
यामध्ये तुम्हाला शुगर, बीपी असा काही त्रास आहे?
हा? अहो शुगर आहे मला, हा मलाच आहे, काय करायचं याचं? हा, त्याला जर काय म्हणत म्हणतं माझं तशीच मला कुठंच काही होऊ शकत नाही म्हणते. हा
म्हणजे उलटे उत्तर देतात तुम्हाला.
हा मग
तर ते काय होत नाही म्हणते, काय गावाच्या करायचं करून घ्या, माझं काहीच वाकड होत नाही.
तुमचं काय नाव आहे?
मोहम्मद कुतुबुद्दीन मुंडे.
भागवत शिवाजी काळकर.
बालाजी संपत वाघमारे.
राजाभाऊ
मारुती रंगनाथ नवघन. कधीपासून किती जण बसलेले आहेत उपोषणाला?
आम्ही 6 जण उपोषण लावतो.
तुमचं बेन जोपर्यंत तुमच्या मान्य मागण्या मान्य
आमच्या मान्य फक्त आम्ही बी म्हणत नव्हतो की दुकान आम्हाला द्या, आम्हाला फक्त पर्यायी व्यवस्था, आमचे जेवढे लोक आहेत कार्डर, जेवढे अर्ज तुम्ही आणून द्या मला, आम्हाला पर्यायी व्यवस्था करता मला. एक एक माणूस येऊन इथं अर्ज देऊन गेलेला आहे का तिथून 40 किलोमीटर ह्यांच्या तहसीलला यायचा अर्ज द्यायला, ह्यांना तिथं येऊन अर्ज घ्या म्हणले तर नाही म्हणले, तहसीलला आणून द्या म्हणले, तहसीलला बी अर्ज आणून दिले तरी ह्यांनी मान्य करीत नाहीत म्हणल्यावर म्हणजे हे सगळं भ्रष्टाचार आहे ना आता. हा,
एक तर गावात यायला वाहनाची सोय नाही, आडमार्गी गाव आहे, शेवट गाव तालुक्याचं शेवटचं गाव आहे, जिल्ह्याच्या बी तालुक्याच्या.
वयस्कर माणसं असते एकतर. हा?
तिथून येण्या जाण्याची सोय नसताना सुद्धा लोक प्रत्येक जण येऊन त्यांना एवढे अर्ज देऊन यांना एवढी विनंती करून 75% लोकांचे कार्ड त्यांना बंद केले त्या दुकानदारांना.
शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर साहेब आलेले तुम्हाला?
हो आले.
तुमचं काय काय? सह्याद्री मराठी न्यूज. केज.